तिनं खुश पण झालता असं मी काय तयार होत नव्हतं बरं का. मग दादानं मला बडबड केली. दादा बोलले जा की त्याला घेऊन, तिला घेऊन जा. आणि माझं फक्त एवढंच म्हणणं आहे तिला, आत्ता पण तेच म्हणतोय जसं पहिलं म्हणत होतो, मुक्कामी राहायचं नाही, खायचं प्यायचं निघून जायचं. तोडायला लागली तू, येतंय का तोडता? तोंडानं बोल.
किती सोपं आहे.
येतंय तोडायला.
एवढं गोडपणा नाही पण यात अजून.
भाव आलाय म्हणून विकायचं आहे काय?
भाऊ आलाय म्हणून? कोणता भाऊ?
मार्केट आलंय जास्त.
म्हणजे किंमत जास्त भेटली काय? कसं किलो?
45.
मग तुझ्या बापाकडे पैसाच पैसा आता.
कशाला पैसा पैसा.
1 लाख पैसे येते बाबा.
मग काय कमी आहे का बाग ही?
4000.
कुठं बघावं तिकडं माल दिसायला. 1.5 एकरची बाग आहे.
4000.
1.5 एकर आहे.
मग आपला हिस्सा आहे का ह्यात?
होते ती दोन. काय करते काय माहिती.
तू बोलायचं, बोलव सगळ्यांना खायला. मी बोलवलं असतं पण माझं हक्काचं नाही म्हणून बोलवाना गेलोय.
तुमचं काय कुठे गेलं?
फरक असतोय तुझ्यात माझ्यात, अंतर असतोय. तुझ्या आई वडील तुला जसं त्यांची लेक असते, तुला जसं मान सन्मान असते तसं मला असतंय काय?
कशामुळे?
थोडा अंतर असतोय का नाही? मग तू बोलवायचं असतंय.
कल्याणचा दादा या की द्राक्ष खायला हो का?
अजून फक्त त्यांनाच काय?
ताई अक्का समधी या द्राक्ष खायला, भाऊ तुम्ही पण या द्राक्ष खायला.
हो का द्राक्ष ह्याला म्हणत द्राक्ष द्राक्ष.
मला काय इथं जास्त बोलू वाटत नाही का की आपली माणसं इथे इथं जवळ.
मग ती बघती तीच की व्हिडिओ, त्यात काय तेवढं?
तसं नसतंय,
आपली माणसं आणि परकी माणसं.
तसं नसते ते.
तुला माझा विचार करायची गरज आहे, त्यांचं नाही.
द्राक्षे घ्या.
ती म्हणते ते नवऱ्यासंग गेली इथं द्राक्ष तोडू लागायला नाही, तिकडं जाऊन व्हिडिओ बनवत बसली म्हणून.
मग मी बनवणारच म्हणायचं, माझ्या नवऱ्याला आवडतंय, मी त्याच्या आवडीचं करत असते. मी येणार नव्हतो बरं काय, कल्याणच्या दादामुळं आलोय मी. त्यांचं तो उपकार मान, पाया पड इथूनच दर्शन द्या म्हणावं. त्यांनी म्हणायला लागले जा जा जा. तुम्हाला एक सांगू का, तुम्ही म्हणताय तिच्या बापाचं आईचं काढत जाऊ नको. माझ्या मामाचंच पोरगं आहे हो तो, त्याला मी बोललो काय नाही बोललो काय त्याला राग येत नाही. तुम्ही तेवढं सिरियस नका हो. तुझ्या बापाला माझ्याविषयी राग येत आहे का?
कसं येत नाही, येणारच की राग.
चल माल दाखव सगळ्यांना, जरा मोबाईल घेऊन बाग दाखव.
देखो.
हा असं पकड की माझ्यासारखं.
दकड मी पकडतो.
हात दुखायले.
हां थांब रे, थांब थांब सर. दाखव, बोल.
आव.
आई आई
आई आई नाही, हां असं बोल. हां बरं, असं मी घेतो, तू बोल.
चाल सरक बापा लाथरीसा.
काय काय खायले? तुला उपवासाचा आनंद दिला नव्हता काय? थांबा आपण तोडो एक.
ते काय?
हे जरा गोड दिसायला लय, पण खाऊ नका बरं काय र रोहन आर्यन, जुलाब जुलाब लागतंय.
दिसणं होते.
जुलाब के जुलाब जुलाब में दिया एक खाया में केक
बाथरूमला पळावं लागेल सतत र, तसं म्हणतोय मी. स्टँड आणायला हवा होता.
एक कोसामुळ.
काय खाती सांग तरी त्यांना या म्हणावं.
जय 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 कमला काकू, तुमचा पोरगा खातो का तंबाखू, तुमचा पोरगा मुंबईचा डाकू.
हा हा, खाल्लं पोचलं त्यांना. सरक. कमला काकू, अहो, ती कमला तुला आता आठवली का काय बाबा?
जय देव जय जय कमला काकू, तुमचा पोरगा खातो काकू, तुमचा पोरगा आहे मुंबईचं डाकू.
तिचा हाय शुक्रवार उपवास करते ते. आमचं कुलवद अय थांब र थांब. आमचं कुलदैवताचं वार आहे शुक्रवार, त्यामुळे तिचं फास्ट आहे.
पोरगा चाकू.
तर तिला शाबू आणला, तिनं मला सांगितलं येताना तेवढा आणा. मी रागात गेलतो तिला इथं सोडून परत थांबलो नव्हतो मी. तिला आणलं सोडलं गेलो मी माझं मी परत.
काय रोवण्या इथं काय इथं इथं माकून
भैया फिया म्हणायचं कधी तर प्रेमानं बोलायचं. मग दादानं मला लय काय काय बोलले. तू बोल की ग मग, काय झालं काय नाही सांग की. दमादार आहे. हां बोल, तिथूनच येते ऐकून, जरा जोरानं बोलता.
गपई बापू तुझ्या पडला लागला.
त्यांना सांग काय म्हणजे काय इथं बोला ना गेली तू. हां लय लांब आहे तू, बोल
रमराचा.
बोल की, सांग की,
अरे वा,
काय बोलू?
म्हणजे कशामुळं लाजायली काय व्हायला त्यांना सांग की.
आई ते, आई ते, पप्पा येते.
हम्म. मग आई पप्पा काय म्हणतात?
त्यामुळे
आई पप्पा काय म्हणतात तुला?
नवऱ्या संग गेली काय व्हिडिओ बनवायला.
मग मी बनवतेच म्हणावं, माझ्या नवऱ्याला आवडतंय. आमचं त्यावरती एक प्रकारचं पोट पण भागतंय म्हणावं. थांब ना त्रिशा, त्यात एक चार पैसे भेटतात म्हणावं. हां
दादाने सांगितलं का तुम्हाला जावा म्हणून?
हम्म हम्म. खाली बस खाली बस. हम्म. दादा बोलला निघ, दाब दे मला शिव्या दिल्या चार.
आज काय
तुझ्यावर पण रागातच आहेत त्यांनी. त्यांनी पण म्हणत होते मग राहायचं दिवसभर, संध्याकाळी परत जायचं, मान सन्मानानं जायचं, खायचं प्यायचं, निघून यायचं. हे असे का करते नेमकं? तिकडं बाया आहेत बघा तोडायला द्राक्ष, ते बघा तिकडं कटिंग चालू आहे. लय ऊन आहे बरं का, पण याला पालाच नाही या बागेला जास्त. हे असे लागलेत बघा द्राक्ष. द्राक्ष दिसतात तुम्हाला, एवढा माल नाही पण यावर्षी, गेल्या वर्षी जास्त होता या वर्षीपेक्षा. मी गेल्या वर्षी पण काय आलो नव्हतो म्हणा, पण माल एकदा बघून गेलतो काढताना.
गेल्या वर्षी नव्हतं
आपण आलो नव्हतो ना, आपण कुठं होतो त्यावेळेस?
जेवायला काढत
जवारी.
हां बरोबर.
आपण दोघं आलो होतो का नाही?
You are so smart.
आपण दोघं आलो होतो.
घ्यायला पिशवीत.
हा.
तू कुठं होता?
तू आला इथं, मी तिथं कोणी उभं होता, तू आला होतास, मी आला होता.
तू नाही, तू नाही.
तू तिथं मी तिथं उभा घरी आणि तू द्राक्ष चढायला का नाही आला नाहीस का?
मराठी जमाना गेली अरे तुला. लई खाऊ नका, चांगलं नसते. लई आंबट आहे बाबा. हे बघ, मी खा तोडला एक, त्यातनं सराना गेले. खा पूजा हे सगळं. बरं मला एक सांग, ह्या बागेच्या ठिकाणी दुसऱ्याची बाग असली असती आणि तुला रोजानं पाठवलं असतं मी, जा कामाला, आली असती? म्हणजे काय भानगड ही?
आले नसते.
मग इथं का आली?
पप्पा म्हणत होतं बाया भेटा ना ये म्हणून.
जरा जोरात.
पप्पा म्हणत होतं बाया भेटा ना या ये म्हणून. त्याला
मग त्या बाया नाही ती तर काय दगडाच्या बनवलेल्या बाया आहेत ती काय? हा,
लई मोठ्या बाया लागतात त्याला.
असं का दबून बोलायली? कुणी काय बांधून ठेवल्यागत? म्हणजे
आवाज निघाना गेला माझा.
का बरं? माझं कसं निघतं जोरात ओरडू काय आ करून?
मग जा जा.
अगं बस, जाऊ का जाऊ का? म्हणजे तू कामाच्या बदल्यात त्यांच्याकडून पैसे घेणार आहे होय?
हा.
आ मग कशी म्हणती तशी कशी बोलली मग तू? चुकून निघाला काय? गुड्या खाय हो, हे खा, पकड पकड. ढाळे खायला या. कुठनं आणला रे? मला पण आण चांगलं बघून.
चांगलं नाही का खात आहे.
गेले बघा ती खुश झाली आहे जाम, तुझ्या मनासारखं झालंय ना. येणार नव्हतो मी. अरे मला बघा तिकडं चालू आहे. येणार नव्हतो मी <clears throat> पण तिनं म्हणजे दादानं बोलल्यामुळंच आलो मी. आणि खरंच तिच्या तुम्ही म्हणताय ना तिच्या आई घरच्यांना काही बोलू नको दादा, तुझ्या पाया पडतो आम्ही. तुम्ही नका समजू की तिला वाईट वाटतंय किंवा तिच्या घरच्यांना. सगळे काम करायला बरं का. मी आपला त्यांचा बॉस असल्यावानी बसलोय निवांत. <clears throat> गुड्या दे सगळा, नको देऊ मला, तूच खा. तिकडं जा मम्मीकडं, म्हणावं पिवळं बघून गोड बघून मिठो दे कन तोडन का, कळ का?
बंद कर एक मिनिट.
बोल. यावर्षी जरा बागाला जोरच कमी भेटलाय बहुतेक, माल नाही लागायला एवढा. जरा यांनी दोघांनी तुमच्याशी बोलणार आहेत बरं का. हां बोल, हां सांग.
द्राक्षा खायला या की.
आपली बाग नाही राहणार रे.
द्राक्षा
हां या का काकाला बोला.
या.
हां काका या का.
काका दे, आत्याला दे. आ खाल्लं. काकाला म्हण, आपल्या काकांना आत्यांना म्हणावं, या म्हणावं. लय गोड आहेत म्हणावं, लयच गोड आहेत. आर्या भाऊला देते. हा हा, ते काकाला दे ग, आत्याला दे. हा, जाम खुश आहेत बरं का त्यांनी, कारण त्यांच्या मनासारखं झालंय ना. हा रोहन कुठं गेला रे आर्यन? आ आंबट आहे, नको मला, नको. तुझं तू खा, तुझं तू खा, मला नको. मम्मी कुठं आहे त्रिशा? उग वाटोळा करू नका रे. हे सोड, खात पण नाही ते, उगा आंबट आहे ते त्यामुळे. चला बरं, या बरं सगळ्यांनीच तुम्ही या का आत्या, या या मामा, या काका. I love you काका का, I love you आत्या, I love you. अयो हा, अजून पपी द्या आत्यांना, पपी द्या. I love you आत्या म्हण, I love you आत्या म्हण. Love you, I love you too बच्चा. चला बाय कर, Bye friend, bye friend, bye friend, see you tomorrow.
भेटायला येतो का?
त्यांना म्हण की सी you tomorrow म्हण, see you tomorrow, bye bye. अरे अरे, हात काढ, हात काढ.